आज आपण अगदी झणझणीत मराठमोळा हिरवी मिरचीचा ठेचा अगदी पारंपरिक पद्धतीने ना खलबत्तामध्ये ठेचून बनवणार आहोत. मार्केटमध्ये आता सध्या ना खूप साऱ्या अगदी हिरव्यागार अशा मिरच्या भेटत आहेत आणि या मिरचीचा ठेचा ना अगदी लोखंडाच्या तव्यावरतीच आपण बनवणार आहोत. मिरच्या मी स्वच्छ करून त्याची देठं काढून घेतलेली आहेत आणि लोखंडाच्या तव्यावरती भाजून घेत आहे. असं थोडंसं याला प्रेस करत करत भाजायचं म्हणजे लवकर भाजल्या जातात. मिरच्या भाजत आल्यानंतर त्यामध्ये थोडासा लसूण टाकलेला आहे आणि थोडीशी अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे आणि त्यानंतर ना शेंगदाणे टाकलेले आहेत मी याच्यामध्ये, म्हणजे थोडासा तिखटपणा कमी होतो. जर का जास्त तिखट मिरची असेल तर ना शेंगामुळं अगदी बॅलन्स होतो तिखटपणा. आणि मिरच्या पूर्ण भाजून झाल्यानंतर ना शेवटी तेल टाकत आहे मी, म्हणजे खूप जास्त खाट होत नाही घरात आणि घरच्यांना त्रास होत नाही. माझ्याकडे हा पूर्वापार चालत आलेला खलबत्ता आहे पहा, जो की मला वाटतं माझी ही चौथी पिढी आहे आम्ही हा खलबत्ता वापरत आहोत. आपण याच्यामध्ये थोडीशी आणखीन जास्त चव वाढवण्यासाठी ना कोथिंबीरही टाकूया. कोथिंबीर आणि जिरी टाकल्यामुळं ना अगदी खमंग बनतो हा ठेचा. आणि मी मोठं मीठ टाकत आहे याच्यामध्ये, खडा मीठ असतं ना आपल्या आज्या वगैरे नाही का, खडा मीठ टाकूनच हा ठेचा बनवायचे. आणि असं त्याला आपण ठेचून ठेचून बनवल्यामुळं ना त्याच्यातील पूर्ण अर्क उतरतो आणि एवढा चविष्ट असा ठेचा बनवून तयार होतो ना, जी चव या खलबत्त्यामध्ये ठेचा बनवल्यानंतर भेटते ना ती मिक्सरमध्ये वाटल्यानंतर भेटतच नाही. पण प्रत्येकाकडे एवढा टाईम नसतो ना, त्याच्यामुळं मग तुमच्याकडं खलबत्ता जरी नसेल तरी तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. खूप जास्त टाईमही लागत नाही हे वाटण्यासाठी. अगदी 8 ते 10 मिनिटांमध्ये ठेचून बनवून तयार होतो आपला खरडा किंवा हिरवी मिरचीचा ठेचा. आपल्याला असं वाटतं की खूप जास्त टाईम लागतो. तुम्ही पाहिलं मी पूर्ण अगदी हाताने पुसून पुसून घेतले, थोडं देखील वाया जाऊ दिलेला नाही आहे, कारण एवढं मेहनतीने बनवलेलं आहे तर काय मग अगदी गरम गरम भाकरी, त्यावर ठेचा, त्यावर थोडंसं तेल, एवढं भारी कॉम्बिनेशन आहे ना. आणि मी तर कांदा फोडत होते, हाताने फुटतो का बघत होते, म्हणजे शेतात झाडाखाली बसून खाल्लेल्याचा फील येईल म्हणून, पण ते काय मला जमलं नाही. मग सरळ आपलं खलबत्त्याचा तो वरवट्टा असतो ना त्याच्यानेच फोडले. ज्यांना हे असं कॉम्बिनेशन खायला आवडतं ना त्यांच्यासाठी मग 5 स्टार हॉटेलच्या जरी काही डिशेस असतील ना तर त्याच्यासमोरसुद्धा आपला हा ठेचा आणि भाकरी ना अगदीच भाव खाऊन जातो. कशी वाटली मग तुम्हाला आजची रेसिपी? आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असाल, रेसिपीज माझ्या आवडत असतील तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा.